योग शक्तीनं पंढरीच्या पांडुरंगाने सूक्ष्म रूप धारण केलं आणि संत सावतामाळी यांच्या छातीमध्ये देव जाऊन लपून बसले आपला महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी आणि आपल्या या संतांच्याच भूमीमध्ये संत शिरोमणी सावतामाळी त्यांची एक रहस्यमय गाथा आपण पाहणार आहोत की बांधवांना अनेक संत होऊन गेले अनेक भक्त होऊन गेले प्रत्येक संत प्रत्येक भक्त पंढरपूरला जात होते बघा पंढरपूरच्या पांडुरंगाची नतमस्तक होतो, होत होते परंतु संत शिरोमणी सावतामाळी असे संत की ते पंढरपूरला गेलेच नाही अशी पंढरपूरच्या पांडुरंगाची एकनिष्ठ भक्ती केली की पंढरपूर सोडून पांडुरंगाला सुद्धा मोह आवरला नाही की माझा भक्त आहे तरी कसा संत सावतामाळी अशी रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत तर बांधवांनो आजही आपण संत सावतामाळ्यांचे अभंग जर ऐकले तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं बघा की आमूची मारियाची जात शेत लावू बागा येत हाती मोठ नाडा पाणी जाते फुल झाडा चाफा सेवंती फुलली प्रेमे जाई जुई व्याली सावत्याने केला मळा विठ्ठल देखी डोळा अशी शेती पिकवली की पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा पाहावाशी वाटली बघा इतकी सुंदर शेती संत सावतामाळे यांनी केली संत सावतामाळी यांचं जे जन्म गाव आहे ते सोलापूर जिल्ह्यातील महाडा तालुका आणि या महाडा तालुक्यामध्ये अरण नावाचं गाव आणि त्यांचा जो जन्म आहे ऐशी सन बाराशे पन्नास ला झाला जन्म त्यांचे आजोबा माळी आजोबा ते सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त होते वारकरी होते आणि यांच्या दोन मुलं झाली ते पुरसोबा आणि डोंगरोबा पुरसोबा हे आध्यात्मिक भक्तीकडे वळलेले अफाट भक्ती पंढरीच्या पांडुरंगाची प्रामाणिकपणे आपला शेतीचा व्यवसाय करायचा भजन करायचं भगवंताचं नामस्मरण करायचं आणि त्यांचा विवाह त्यांच्या समाजातील सदुमाळी यांच्या मुलीशी झाला बघा पण बांधवांनो याच दापत्याच्या पोटी संत सावतामा महाराज यांचा जन्म झाला आणि यांचं जे मूळ गाव आहे बघा ती मिरज संस्थानमधलं औषे नावाचं हे मूळ गाव आणि त्यांच्या आजोबा माळी ह्या अरंग गावामध्ये पोटा पाण्यासाठी आले बघा नंतर पुढे सावतामाळी यांचं लग्न जनाबाई हे भेडगावचे भानवशी रूपमाळी यांच्या मुलीशी लग्न झालं बघा त्यांच्या पत्नीचा स्वभाव अतिशय चांगला होता कष्टाळू होता उत्तम प्रकारे संसार केला आणि त्यांना दोन मुलं झाली एकाचं नाव विठ्ठल दुसरी मुलगी नागाताई संत सावता महाराज लहानपणापासून विठ्ठल भक्तीत तल्लीन व्हायचे बघा आणि आपली शेती करायची तर बांधवांना विशेष सांगायचं म्हणलं तर आपल्या शेतामध्ये पिकणारं प्रत्येक पीक कांदा असो मुळा असो फुला असो ज्वारी असो बाजरी म्हणजे कुठलंही पीक शेतामध्ये घेतलं तर प्रत्येक पिकामध्ये पंढरीचा पांडुरंगच बघायचा बघा म्हणजे ज्वारीचं कणीस जरी असलं तर माझा पांडुरंग त्याच्यामध्ये आहे एवढी भक्ती संत सावतामाळे यांची बघा त्यावेळेला मोटरा वगैरे काही नव्हत्या मोठ चालायची विहिरीवरती चार बायलाची दोन बायलाची अहो मोटला खेचणारा जो नाडा असतो त्या नाड्यामध्ये सुद्धा माझाच पांडुरंग त्या ठिकाणी आहे असं सावतामाळे बोलायची बघा एवढी भक्तीमध्ये एकनिष्ठता ते कधीही पंढरपूरला जात नव्हते शेतामधलं आपलं प्रत्येक काम करताना भगवंताचं नामस्मरण माझा भगवंत इथेच आहे आणि प्रत्येक पिकामध्ये आहे अहो वावर जर नांगरलं त्या नांगरांमध्ये ज्यावेळेला वावर नांगरतो त्यावेळेला मातीची ढेकळं पडतात त्या ढेकळामध्ये सुद्धा माझा पांडुरंग आहे विचार करा एवढी अफाट एक निष्ठ भक्ती होती आणि सावतामाळी यांचा एक मित्र होता त्याचं नाव काशीबा गुरव ज्यावेळेला शेतामध्ये काम चालायचं त्यावेळेला सावतामाळी अभंग म्हणायचे बघा ज्यावेळेला विहिरीवर मोठ चालायची संत सावतामाळी मोठ हाकायची बघा म्हणजे शेताला पाणी देण्यासाठी सुद्धा तोंडातून येईल म्हणजे सुचेल तसेच अभंग म्हणायचे एवढी अफाट भक्ती होती आणि ते अभंग लिहिण्याचं काम काशीबा गुरव यांनी केलं बघा आजही बांधवने जे अभंग आहेत ते काशीबा गुरव यांनी लिहिलेले आहेत अशी त्यांची अफाट भक्ती चालली होती की पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा काळजी पडली की माझा भक्त आहे तरी कसा मला त्याला पाहायचंय आणि एकदा पंढरीचा पांडुरंग हे संत कुर्मदास यांना भेटायला निघाले बघा त्याचा व्हिडिओ मी बनवलाच आहे त्यांची सुद्धा अफाट भक्ती होती की त्यांनी हात पाय नसताना सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला निघाले होते बघा त्या संत कुर्मदासांना पंढरीचा पांडुरंग पंढरपूरने भेटायला निघाले बघा आणि त्यांच्याबरोबर संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत नामदेव होते बघा संत कुर्मदास यांची भेट झाली आणि त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगाने ठरवलं की मला आता माझ्या भक्ताला भेटायला जायचे म्हणजे संत सावतामाळी यांना भेटायला जायचे तिघही निघाले आणि ज्यावेळेला संत सावतामाळी यांचं गाव जवळ आलं हरण त्या गावाच्या जवळ आल्यानंतर पंढरीच्या पांडुरंग सांगितलं संत ज्ञानेश्वर माऊलीला आणि संत नामदेवांना की तुम्ही इथेच थांबा मला तहान लागले मी पाणी पिऊन येतो मी येईपर्यंत तुम्ही इथून हलू नका आणि त्यावेळेला बघा पंढरीचा पांडुरंग संत सावतामाळी यांच्या शेतात गेले बघा बालरूप घेतलेलं संत सावतामाळी आपलं काम झाल्यानंतर पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण त्या ठिकाणी चाललेलं होतं डोळे झाकलेले होते अखंड सृष्टीचा मालक जरी समोर राहिला उभा तरी सुद्धा संत सावतामाळी यांना समजले नाही बघा एवढी एक निष्ठभक्तीमध्ये स्वतः पांडुरंगांना हात लावला आणि संत सावतामाळी यांना उठवलं बघा लक्का असा प्रकाश डोळ्या पुढे उभा राहिला पाहतो तर काय पंढरीचा पांडुरंग नतमस्तक झाले पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाशी बघा आणि त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगाला एक लिला करायची होती छोट स्वरूप होत हे घेतलेलं आणि त्यावेळी सावतामाळ यांना म्हणले की माझ्या पाठी चोर दोन लागलेत मला कुठंतरी लपव लपवतो त्यावेळेला संत सावतामाळ यांनी सांगितलं की माझ्या हृदयापेक्षा दुसरी जागा सुरक्षित ही कुठंच नाही आणि पाहता क्षणी कुठलाही क्षणाचा विलंब न करता शेतकरी असल्यामुळे जवळच पडलेलं खुर्प होतं बघा दारदार त्या खुर्प्यानं आपले छाती चिरली आणि स्वतःच्या हृदयामध्ये पंढरीच्या पांडुरंगाला लपवलं बघा विचार करा केवढी अफाट पाठीमागे बघा संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव थांबले देव कुठे गेले देव येत नाहीत म्हणून त्यांनी बराच वेळ झाला शोधाशोध चालू केली बघा त्यांनी आणि पाहता पाहता संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत नामदेव संत सावतामाळे यांच्या शेतामध्ये आले बघा पाहतात तर काय देव ना परंतु संत सावतामाळी ज्या ठिकाणावर बसले होते बघा संत सावतामाळी यांच्या अंगातून एक लक्का असा प्रकाश त्यांना दिसला आणि संत ज्ञानेश्वर माऊलीने ओळखलं की देव इथेच येत आणि त्यावेळेला संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत नामदेवांनी देवाला विनंती केली की देवा आता तरी बाहेर या आणि त्यावेळेला आपल्या भक्तांचा मान राखून पंढरीचा पांडुरंग बघा संत सावतामाळी यांच्या छातीतून बाहेर आले देवाला कर्मत न, की देवाला आपल्या भक्ताशिवाय करमत नाही कधी बघा हे निश्चित आहे देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं हे निश्चित आहे बघा म्हणजे विचार करा की संत सावता माळी पंढरपूरला गेलेच नाही तरी सुद्धा देवाला सुद्धा इथं भेटायला लागलं बघा शेतामध्ये एवढी मोठी त्यांची अफाट भक्ती होती हजारो त्यांनी अभंग लिहिले आपल्या डोळ्यातून पाणी येतं असे त्यांचे अभंग अगदी साध्या आणि सोप्या भाषेत लिहिलेले आहेत तर बांधवांनो देवापुढं कुठलीही जातपात नसते बघा भक्त है, है है। देव हा फक्त भक्तीचा भुकेल्ला आहे हे निश्चित आहे देव कुठे आहे या प्रश्नाचं उत्तर सुद्धा ह्याच व्हिडिओमध्ये बघा एवढी भक्ती मनापासून जर असल निष्ठता असेल तर देव तुम्हाला भेटा येणार हे निश्चित बघा काही लोक असं म्हणतात की आम्हाला वेळ नाही परंतु विचार करा की संत सावतामाळी यांनी आपल्या शेतात काम करता करता देवाची भक्ती केली प्रत्येक पिकामध्ये दे देवाला पाहिलं देवाला सुद्धा यावंसं वाटलं संत शिरोमणी सावतामाळी यांना फक्त पंचाळीस वर्षाचं आयुष्य लाभलं बघा आषाढ वैद्य चतुर्दशीला बारा जुलै बाराशे ला वैकुंठाला परत गेले महाराज आजही बांधवांना पंढरीच्या पांडुरंगाची पालखी वर्षातून एकदा भेटाव्यास त्यांना येते आणि त्या ठिकाणी बघा संत नामदेवांनी सुंदर असं वर्णन केले की धन्य ते आरण रत्नाचीच खान जन्मला निधान सावता सागर प्रेमाचा आगर घेतला अवतार माळ्याच्या घरी तर बांधवनाशी संत सावता माळी यांची रहस्यमय असा प्रसंग आहे जीवनातला तो जर आपला आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा चॅनलवरती प्रथम असेल तर नक्की सबस्क्राईब करा म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ आपले चांगले आध्यात्मिक पाहायला मिळतील आणि खरी माहिती आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या जय हिंद जय भारत